की आमदार असतील, खासदार असतील, लोकप्रतिनिधी विकले जात आहेत, पक्ष फोडले जात आहेत, पक्षाचं नाव जात आहे, चिन्ह जाते. भाजप सरकारने एक विरोधात असताना उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना फोडण्याचं काम केलं. पक्ष फोडल्यानंतर त्यांची सत्ता या राज्यात आली, पण तेवढ्यानं त्यांचं समाधान झालं नाही. बघता बघता चाळीस आमदार, अनेक खासदार घेऊन अजितदादा भाजपच्या साथीला निघून गेले. त्या चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्यानं लढाई करायची ठरवली आणि लढाई तुमच्या माझ्यासाठी करायची ठरवली, या महाराष्ट्रासाठी करायची ठरवली. आदरणीय पवार साहेबांनी हे श्रीकृष्णाचं रूप घेतलं आणि या महाविकास आघाडीची मोठ जमवली.
स्पेशियस, लक्झुरियस, सगळं मिळेल अगदी मनासारखं. बटू बिल्डर्स यांचा नवीन गृहप्रकल्प गृहलक्ष्मी रचना.
गेले दोन तीन वर्ष महाराष्ट्राची जनता अस्वस्थ आहे. गेली तीन वर्ष महाराष्ट्रात जे काय घडत आहे हे सगळं बघत असताना लोक विचार करतात आहे की आमदार असतील, खासदार असतील, लोकप्रतिनिधी विकले जात आहेत, पक्ष फोडले जात आहेत, पक्षाचं नाव जात आहे, चिन्ह जाते. आणि अशा परिस्थितीत भाजप सरकारने एक विरोधात असताना उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना फोडण्याचं काम केलं. त्यांचे पन्नास आमदार, पंधरा खासदार हे सीबीआय असेल, ईडी असेल किंवा पैशाचा वापर असेल, हे सर्व करून ह्या सर्व विविध प्रकारे हा पक्ष फोडण्याचं काम ह्या महाराष्ट्रात केलं. पक्ष फोडल्यानंतर त्यांची सत्ता या राज्यात आली, पण तेवढ्यानं त्यांचं समाधान झालं नाही. त्यांनी ठरवलं की बाबा आता दुसरा पक्ष कुठला फोडायचा, तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक फार परिश्रमानं आदरणीय पवार साहेबांनी उभा केलेला पक्ष फोडायचं ठरवलं आणि बघता बघता चाळीस आमदार, अनेक खासदार घेऊन अजितदादा भाजपच्या साथीला निघून गेले. खरं तर सगळ्यांना वाटलं की वय वर्ष चौऱ्याऐंशी, सगळे आमदार गेले, जवळजवळ सगळे खासदार गेले, पक्ष गेला, चिन्ह गेलं, एक दुर्गम आजाराशी लढा देत असणारे पवार साहेब कुठेतरी खचून जातील, पण तसं घडलं नाही. हे सगळेजण आपण डोळ्यांनी बघत आहोत. त्या चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्यानं लढाई करायची ठरवली आणि लढाई तुमच्या माझ्यासाठी करायची ठरवली, या महाराष्ट्रासाठी करायची ठरवली, या लोकशाहीसाठी करायची ठरवली. महाभारतात श्रीकृष्णाने सांगितलं होतं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो, जेव्हा जेव्हा अधर्म वाढतो, त्या त्यावेळी मी प्रकट होतो. त्याचप्रमाणे आदरणीय पवार साहेबांनी हे श्रीकृष्णाचं रूप घेतलं आणि या महाविकास आघाडीची मोठ जमवली. अधर्माविरुद्ध लढाई करायचं ठरवलं. हा महाराष्ट्र धर्म ज्यांनी नष्ट करायचं काम केलंय त्या भाजपच्या विरोधात एक काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरे साहेबांची सेना आणि आपला उर्वरित राष्ट्रवादी पक्ष एकत्र करून त्यांनी एक मोठ बांधली आणि या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे गेलं. जनतेनं मोठ्या प्रमाणात पवार साहेबांना साथ दिली. आपण साक्षीदार आहात. जनतेने ठरवलं की नेते कुठे पण जाऊ देत, पण जनता ही निष्ठावान आहे आणि काम करणाऱ्या लोकांबरोबर राहते. आणि म्हणूनच लोकसभेत पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा निवडून आल्या आणि त्याचं श्रेय ह्या जनतेला जातं. तुम्ही सर्वांनी आज महाराष्ट्रात दाखवून दिलंय की हा निष्ठावंतांचा महाराष्ट्र आहे, हा स्वाभिमानी महाराष्ट्र आहे.
अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या k k news चॅनेलला सबस्क्राईब करा.